मासे तुम्ही एकदम ताजे आणतात का?
ताजे ताजे आपल्या कोकणात
कोकणात येतात, फ्रेश माल येतो. चला, फ्रेश आहे ना एकदम.
गरम आहे.
चिकन बिर्याणी राईस सुटसुटीत आहे एकदम,
नाही पण टेस्टी आहे.
टेस्टी आहे. ही सुरमई थाळी आहे ना?
हे फिश खातो, फिश.
सुरमई थाळी घेतली सगळ्यांनी, एकच घेतली.
अंडा अंडा थाली, चिकन थाली.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. महाबळेश्वरमध्ये आम्ही आलो आहे. दुपारची वेळ झालेली आहे, जेवायचं कुठे असा प्रश्न पडलेला. तर आपले ड्रायव्हर आहेत ते म्हटले की दादा आपण इकडे जाऊया जेवायला. तर आम्ही गाडी इथेच लावले त्या साईडला आपली काळंबा ट्रॅव्हल्स. या गाडीतल्या सगळी आमची मंडळी उतरलेत. वातावरण मस्त आबूट आबूट झालं आहे, पाऊस पडायसारखं वातावरण. आणि काल पाऊस पण पडला येताना. तर आम्ही इकडे आलो आहे जे के गार्डन फॅमिली रेस्टॉरंट. हे वेण्णा लेकच्या अगोदर लागतं, म्हणजे महाबळेश्वर सोडताना या साईडने महाबळेश्वर आपण इकडे वेण्णा लेक पुढे राहिला आणि पुढे आपण मॅप्रो गार्डनला गेलेलो. तर मॅप्रो गार्डनवरून आपण आलो जस्ट. आता दुपारचे वाजलेत पावणे दोन. म्हटलं जेवूया इकडे. तर इथे खाली होतं सगळं आणि जरा चांगलं वाटलं इकडे हॉटेल, म्हणून आम्ही थांबलो इथे. तर जाऊया, तुम्हाला एक रँडम व्हिडिओ म्हणजे जस्ट आलो आहे तर इथलं फूड तुम्हाला क्वालिटी सांगेन कसं काय. तुम्ही कधी आला तर तुम्हाला एक व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह होईल. तर असा बाहेरचा परिसर आहे आणि त्या साईडला पण मला वाटतं एक वेगळं काहीतरी हॉटेल की काहीतरी आहे जे जिथे नाश्ता वगैरे मिळतो, ज्यूस वगैरे. तर हे असं हॉटेल आहे, मेन रोडलाच आहे. मुंबई आपला महाबळेश्वर रोड आहे ना, त्या रोडलाच आहे. इकडे हत्ती आहेत मोठे आणि एंट्री छान केली आहे. इकडे मस्त फुलझाडं पण लावलीत. ही थंड हवेच्या ठिकाणी वाढणारी झाडं आहेत. मस्त परिसर आहे. आपण जाऊया आतमध्ये. आपले सगळे मेंबर्स आहेत ना बसलेत. प्रत्येकाने प्रत्येकाच्या फॅमिलीचा खर्च करायचा आहे. आम्ही जे कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे ना ते कालच्या दिवसभराच्या काउंटिंगमध्ये होतं आणि संध्याकाळचं जेवण आमचं त्यामध्ये असणार आहे. पण दुपारचं प्रत्येकाने काय हवं ते आवडीने खा असं ठरवलेलं आहे. आतमध्ये असं हॉटेल आहे, खूप मोठं आहे, प्रशस्त आहे. हे बघा, तुमचं आलं पण स्टार्टर. आम्ही इकडे बसलोय. हॅलो,
हाय.
इकडे प्रज्ञू आहे. प्रज्ञूला खायचंय काय? सूप प्यायचं आहे आणि खायचं काय चायनीज.
आणि चायनीज बिर्याणी वगैरे बघू.
आणि आम्ही काहीतरी ऑर्डर दिले, एक बिर्याणी पण ऑर्डर दिले आणि असे सिटिंग अरेंजमेंट आहे तिथे बसलो आम्ही. आमचे बाकी मेंबर आहेत ते चिल करायला बसलेत आणि बाकी मेंबर आमच्या इकडे बसलेत.
मसाला पापड हा दिले ऑर्डर.
ऑर्डर दिलेत काय? आता प्रत्येकाच्या चॉईसनुसार आज आपण ऑर्डर करतोय दुपारचा. काल पूर्ण दिवसभर सकाळ संध्याकाळ दुपार आपण सगळ्यांनी एकत्र मस्त तापोळ्यामध्ये एन्जॉय केला. सकाळी आम्ही नाश्ता केला. दुपारचा मी आता मॅप्रो गार्डन करून इकडे आलोय दुपारचं जेवायला. सकाळपर्यंत मस्त एकदम एन्जॉय झाली ना.
मस्त मजा आली.
हां, मॅप्रो गार्डनला किती मजा आली?
भरपूरच.
शॉपिंग भरपूर केली.
शॉपिंग भरपूर केली. म्हणजे प्रत्येकाचा दोन दोन हजार रुपये, पंधराशे रुपये पकडला तरी वीस हजारच्या वरती खर्च झाला आपला सगळ्यांचा बसमध्ये. मजा आली. हा एक आमचा इकडे ग्रुप आहे फॅमिली, तिकडे आमची फॅमिली आणि अर्धे तिकडे आहेत. तर चला ऑर्डर बिर्डर तुम्हाला दाखवतो यांची टेस्ट, फूड टेस्ट वगैरे कशी आहे ती. इकडे मेंबर आहेत कारभारी फॅमिली आणि यांचे सगळे कारभारी मेन गायब झालेत. हां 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 तिकडे आहेत बाकी मेंबर. हे सब young boys.
दोन गायब.
Hi guys, hi guys, guys hi.
hi.
काय ऑर्डर केलात?
आता आम्ही सगळे थाली खाणार आहोत. सगळे वेगवेगळ्या चॉईसने खाणार आहेत.
सगळे थाली खाणार. कोणी सुरमई थाली केली आहे, कोणी प्रॉन्सची केली.
अच्छा, आपण ठरवलेलंच की हा आजचा दुसऱ्या दिवसाचं जेवण आपण प्रत्येकाच्या चॉईसनी प्रत्येकाचा खर्च करायचा आहे.
चॉईसने जेवायचं. हो बरोबर. आणि संध्याकाळी आपण जे जेवू ते सगळेजण, हा, हो,
हां, ते आपल्या फॅमिली सगळे कॉन्ट्रीब्युशनमध्ये असणार आहे. ते काहीतरी कोंबडी वाड्याचा बेत आहे.
कोंबडी वडा. हो, महाडमध्ये स्पेशल आर्या हॉटेल म्हणून बोलताय तिकडे.
महाडमध्ये आपलं स्पेशल एक हॉटेल आहे, ते करू. आर्या हॉटेलचं चाललं आहे प्लॅनिंग आमचा. ते संध्याकाळी धमाल त्याचा व्हिडिओ करू आपण एक, ते मजा येणार आहे.
हा हा
मालवणी कोंबडी वडे थाळी असं काहीतरी आमचं चाललं आहे प्लॅनिंग.
हा, मालवणी कोंबडी वडे. ही आहे ना, ही तिकडचीच आहे माझी फ्रेंड.
हो ना,
हा, तिला तिला कोंबडी वडे खूप छान, आमच्यासाठी पण तिने घरी गेल्यानंतर बनवले होते.
आपण कधीतरी असं करूया.
खूप छान बनवते, करूया हो.
इकडे आपला मित्र अंकेश, अंकेशने काय घेतलंय? चिकन थाळी.
चिकन थाळी.
तू कालपासून आपल्यासोबत आहेस, कसं वाटलं तुला?
एकदम मस्त, सर्व घरच्यासारखेच माणसं आहेत, काय टेन्शन नाही कसलंच, एकदम मस्त.
हां, छान वाटलं. आणि तो ड्रायव्हिंग करतोय, तर हा आपल्यासोबतच तो गाडीवरती आहे. आणि आमच्या बाजूच्या गावातला, गावाचं नाव केंगवल, तर आमच्या बाजूचंच गाव आहे, म्हणजे रानोली म्हणजे आत्ताच्या गावाच्या बाजूचं.
केंगवळ.
तर हां, आपले मित्र अमित खाडेभाऊ आणि ते सगळे असे मित्रमंडळी आहेत, त्यांच्यासोबत ते त्यांचा गाडीचा चालतो व्यवहार व्यवसाय. तर आम्ही इकडे आलो जेवायला, त्याने चिकन थाळी घेतली. प्रत्येकाला जे पाहिजे ते ऑर्डर केलं आहे. ते एक मस्त वाटलं की दुपारचं प्लॅनिंग असं असं ठेवलं आहे, काय असं हे नाही, बंधन नाही कोणाला, तू कुणाला काय पाहिजे ते ऑर्डर करा. हे काय आला सूप ना, हे पोरांसाठीच मागितले. हे चिकन सूप, चिकन मंचाऊ. चला टेस्ट करा.
ओके.
लहान मुलांच्या आवडीचा हॉटेलचा पदार्थ म्हणजे चायनीज. आम्ही कुठेही गेलो की प्रांजू प्रज्ञूसाठी हा सूप आणि असं काहीतरी फ्राय राईस त्यांना घेत असतो. त्यामधलं थोडंसं आम्ही शेअरिंग करतो, कारण की हे चायनीज पण एकदम लहान मुलांसाठी चांगलं नाही आहे, त्यामुळे आम्ही ते थोडं थोडं सगळेजण शेअर करून खात असतो.
आमची चिकन चिल्ली आलेली आहे बघा. ही आमची सॉरी क्रिस्पी आहे.
क्रिस्पी आहे, सांगते ना.
आमची मम्मी फोनवर बिझी आहे. ती पण हे चिकन चिल्ली टेस्ट कशी आहे त्याची?
चिकन चिलीची टेस्ट भारी. चिकन एक नंबर,
कशी आहे टेस्ट? क्रिस्पी आहे ती.
क्रिस्पी.
आल्याला लगेच खाली पण झालं.
हावरी आहेत ना, भूक लागला ना, सकाळपासून काही खाल्लं नव्हतं ना. मग मस्त.
कशी आहे?
छान आहे,
आवडली पण बरोबर आहे.
बेबोल आवडली म्हणजे सगळ्यांना आवडली.
बरोबर आहे. काय?
रत्न सूप लवर आहे ते दोघं पण. कधी कुठल्या पण हॉटेलमध्ये गेलो की पहिला सूप पाहिजे, नंतर बाकीचं काय.
चायनीज ऑर्डर केलंय आता. आमचं सूप आहे, ट्रिपल राईस ऑर्डर केलेला. कसा आहे टेस्ट? एक नंबर. आमची बिर्याणी अजून यायची बाकी आहे. मग ती बिर्याणी आल्यावर बिर्याणीचा रिव्ह्यू देतो आम्ही.
फ्राय राईस घेतलाय, खूपच छान टेस्टी आहे,
हो थांब येतो.
खूपच छान,
चांगले आहे ना?
एक नंबर टेस्ट आहे. आणि चटणी पण एवढी भारी आहे ना,
काय मग तुम्ही प्रज्ञू खा प्रज्ञू.
सुपर टेस्ट. चटणी पण मस्त आहे. हा, आम्ही ऑर्डर केलं आहे बिर्याणी, ही फुल बिर्याणी आहे.
हां,
टाईम घेतला पण टेस्ट चांगली आहे, फ्रेश आहे ना एकदम.
हम्म. गरम आहे
चिकन बिर्याणी राईस सुटसुटीत आहे एकदम, फ्रेश बनवून दिले वाटतं.
म्हणून लेट झाला. कशी आहे टेस्ट? हा
मस्त आहे, फ्रेश बनवून दिले म्हणून टाईम लागला. बिर्याणी म्हटलं की हाताने खायची.
हा, हाताने खाल्ल्याशिवाय मजा नाही. छान आहे, छान आहे, गरम आहे एकदम,
आणि चिकन शिजलं पण छान, मुलांच्या आवडीचं हे घेतलं आहे. पण चायनीज पण मस्त वाटलं.
गरम आहे. चायनीज पण छान आहे.
पाठीमागे पण यांनी ट्रिपल राईस वगैरे घेतला आहे. जास्त करून चायनीजच प्रिफर केलं आहे भरपूर जणांनी.
हां
तिकडचा ग्रुप आहे, त्यांनी आता ऑर्डर केलं आहे, त्यांच्या अजून ऑर्डर आले नाही. अर्धे मेंबर्स आहेत ते बसले साईडला.
हां,
हे ते आमचं जेवण झालं फिनिश. अर्धे मेंबर चिल करायला गेले, ते आले. अर्धा तासापेक्षा जास्त टाइम लागला ना ऑर्डर देऊन. पण जेवण टेस्टी आहे पण इथलं. जरा नाराजी झालेली, ऑर्डर लेट झाले.
नाही नाही.
ते आता बाजारात गेले आणि घेऊन आले. नाही नाही बाजारात घेऊन आले मच्छी जाऊन, म्हणून आले ते. नाही नाही फ्रेश आहे.
घासावर घास मारा.
नाही निवांत.
झाली तर मारली हा.
कोलबी झाली? कोलबी जिवंत आहे,
नाही पण टेस्टी आहे.
टेस्टी आहे. ही सुरमई थाळी आहे ना की पापलेट? सुरमई थाळी घेतली सगळ्यांनी, एकच घेतली.
प्रॉन्स थाली पण आहे.
कशी टेस्ट आहे?
छान आहे, मस्त आहे टेस्ट.
आवडली?
हो, आवडली.
लेट आहे पण टेस्टी आहे.
सबर का फल मीठा होता है.
सबर का फल मिठा होत आहे. आणि मेन म्हणजे इथली एक गोष्ट आवडली, ते फ्रेश आहे. असं बनवून काय ठेवत नाही, ग्रेव्ही वगैरे सगळ्या चांगली बनवली जाते एकदम. आमचं झालं इकडे. आणि इकडे चायनीज घेतलं आहे. स्वराजला पण चायनीज आवडतं काय?
हा,
नूडल्स. चला मस्त आहे ना?
छान आहे.
पण पटकन झाला, मला वाटलं तुम्हाला परत ऑर्डर देईल की काय काहीतरी.
नाही नाही,
चला टायमात होतोय, जाऊया वेण्णा लेक, जाऊया वेण्णा लेक आता. वेण्णा लेक.
तुम्ही दोघांनी दोघांनी
हो झालं काय?
झालं जेवण. आता जेवायचं सांगतात.
बोला कुठे आहे दादा?
तुम्ही आम्हाला पिकनिक आणलात, महाबळेश्वर फिरवलात, स्पॉट चांगले घेतलात, एक नंबर झालो.
हां हां हां. स्पॉटला गेलो होतो अजून कुठे?
हे दोन तीनच आम्ही खुर्द
आता स्पॉटला जायचं आहे, लवकर करा.
आमची एन्जॉय झाली, आम्ही खूप मजा केली.
एन्जॉय झाली ना?
संपलं, पैसा वसूल डबल हो गया.
पैसा वसूल हो गया. हा गुरुजी बरोबर बोलत ना? अजून बाकी आहे, अजून बाकी आहे ना?
चांगलं आहे. मी महाबळेश्वरला आलोय, सगळं बघितलेलं होतं, तरी पण तुमच्यावर एन्जॉय करायचं म्हणून आलोय.
हम्म. बघितलेलं बरोबर. म्हणजे बरेच जण आलेले, सेकंड टाइम आलेत बरेच जण, second third time third time आलेत.
तीन टाईम आलो इथं, पण जी पिकनिक तुम्ही काढली, तुम्ही अरेंजमेंट केली, एक नंबर.
अरेंजमेंट वगैरे प- नियोजन चांगलं वाटलं.
आणि जेवण तर मस्त आहे, मालक तर खूप छान आपल्याशी बोलतात.
हां चला आता जाऊया आपण अं, वेण्णा लेक. शिंदे साहेब ना तुम्ही?
हो, आमच्या इथं सेल्फी काढतात जवळजवळ नाही म्हटलं तरी अडीच वर्षापासून माझ्या बंगल्यावरती पण काढतात.
सेम शिंदे साहेब, आम्ही त्यांचे नातेवाईक वगैरे आहेत की काय असं वाटलं.
माझ्या भरपूर सेल्फी लोक काढून गेले. आम्ही जवळचेच आहोत, महाबळेश्वरचेच आहोत. आपलं प्रॉपर गाव पोलादपूर खाली.
अच्छा, म्हणजे पोलादपूर आहे तुम्ही कोकणातले?
तर इथं आपलं एक बंगलो आहे पोलादपूरचे, कोकणात.
अच्छा, मग इकडे तुम्ही हॉटेल.
हा, हे आपलं रेस्टॉरंट आहे आणि पुढे एक बंगलो आहे आपला, बारा रूमचा बंगलो आहे विथ स्विमिंग पूल आहे, रूम्स वगैरे हॉटेल्स वगैरे आहे.
हां, तिकडे रूम्स वगैरे आहेत, हॉटेल रूम आहेत.
आणि एक म्हणजे लोक तिथपासूनच सेल्फी वगैरे आपली काढून घेऊन जातात. सेम म्हणजे त्यांना असं वाटतं की सेम कॉपी.
अच्छा अच्छा, सेम कॉपी एकदम.
सेम. जेवण कसं वाटलं तुम्हाला?
आणि छान जेवण एकदम मस्त होता, फ्रेश आणि एकदम टेस्ट पण चांगले होते.
Thank you, thank you.
आणि आम्ही असं जस्ट रँडम आलो इकडे, आम्ही हो- दिसलं हॉटेल, आम्ही बोललो वेण्णा लेकच्या तिकडे गर्दी असणार आणि पार्किंगला प्रॉब्लेम होणार, म्हणून म्हटलं अगोदर खाऊन जाऊ काहीतरी इथेच.
हो, नॉनव्हेजमध्ये आपले प्रसिद्धच आहे हे, जे काही जुनं रेस्टॉरंट आपलं.
हां ना, ओके,
आपण आत्ता आत्ता आपण घेतले, दोन महिने झाले याला, पण तो आपण चालू आहे.
चालू व्हायला.
पहिलं आपलं मोठं होतं इकडं राधे म्हणून होतं, ते आता ॲग्रीमेंट संपल्याने आत्ता आपण हे घेतलं आपल्या पद्धतीनं.
अच्छा, ओके.
आपण आपण कोकणी असल्यामुळं ते आपण राम जोरे, जोरे जोरे पोलादपूर.
मग तुमचं नाव, अं, आडनाव? जोरे जोरे. हां, तर आम्ही त्यांना सहज म्हटलं शिंदे साहेब आहेत म्हणून, तर सेल्फी काढतात, छान वाटलं.
नाही, सेल्फी काढतात लोक.
तुम्ही कधी आला तर J K family restaurant, J K garden family restaurant, इकडे या जरूर.
J K garden family restaurant.
मस्त इकडचा परिसर छान आहे, या निवांत जेवा आणि जावा. तर बघा आपले व्हिडिओ बघून कोणा कोणते येतील तुमच्याकडे. आपले मराठी माणूस आहे, कोकणी माणूस आहे.
हो, शंभर टक्के.
हां
नाही, तुमचे पाहतो आपण आम्ही. तुम्ही रत्नागिरीला तिकडे पार वरती वरती गेला होता, तुमचे प्रत्येक मी पाहत असतो.
हो हो हो, मगाशी ते बोलले सबस्क्रायबर आहे, बघतो आम्ही तुमचे व्हिडिओ.
नेहमी बघतो, वेळ मिळेल तसं बघत जातो आम्ही.
मला वाटलं तुम्ही इकडे स्थानिक इकडचे आहेत की काय,
नाही, स्थानिक आपण खालचेच.
खालीच. म्हणजे तुम्ही इकडे शिफ्ट झाला की गाव तिकडेच आहे तुम्ही?
हो. मी वयाच्या अकरा वर्षापासून इकडेच आहे महाबळेश्वरला.
इकडेच आहेत, ओके.
स्वतःचा धंदा आहे आपला, बा पंधरा वर्ष झालं करतो आपण.
अच्छा अच्छा अच्छा.
तिकडे पण हायवेला आपला धाबा होता, पण ते हायवेमध्ये गेला पोलादपुरात.
मग गावी जाता की नाही? येऊन जाऊन असता?
नाही, गावी आपण आठ दहा दिवसात नाही, बाकी फॅमिली आपली खालीच असते पोलादपूर.
जाऊन येऊन असता. पोलादपूर ना? वा वा, चला तुम्हाला शुभेच्छा.
ओके, thank you sir.
आमचं बिल किती झालं ते जरा द्या.
हो, देतो.
आम्ही बिर्याणी आणि काय फ्राय राईस आणि सूप हे आमची ऑर्डर होती.
ये उठावर ये उठावर.
बाकीच्यांच्या सगळ्याचा बिलिंग बिलिंग होईल. काय काय थाळ्या मागितल्यात, थाळीला जरा टाईम लागला. मासे तुम्ही एकदम ताजे आणतात का?
ताजे ताजे आपल्या कोकणात नाही येतात.
कोकणात येतात, फ्रेश माल येतो. चला, आठशे पन्नास बिल झालं आहे. तसे महाबळेश्वरमध्ये हॉटेलचे प्राइसिंग महागच असतात, पण छान त्याने ते व्यवस्थित.
आमचा कोलबी आलंय. तुम्ही जेवला?
हो हो, कोलबी कोलबी थाळी.
हां, घ्या ना.
नाही नाही, पोट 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 भरलं. आम्ही दोघांनी एक पूर्ण फुल बिर्याणी फिनिश केली.
एक तर टेस्ट करून बघा.
फुल फुल झालं. निवांत करा. डायरेक्ट आता इथून कुठे जाऊया? घोड्यावर
नाही, ते इथे जायचं ना मेन, कुठं महाबळेश्वर आहे तिथे.
Table point.
आतमध्ये मार्केटमध्ये
मार्केटमध्ये जायचं आहे.
परत आपल्या चार साडेचारला खाली निघायचं आहे,
म्हणून बोलतो आपल्याकडे फक्त आता एकच तास राहिला आहे, तर काय काय करणार?
कपडे वगैरे सगळं खरेदी आहे आतमध्ये.
कारण की ट्रॉफिक लागेल.
मा काय बोलते? गुलाबाचं फुलं,
तर असं एक काठ एवढं मोठं फुल, एवढं मोठं ना, एवढं एवढं मोठं फुल कधी बना ना बघितलं.
एवढे मोठी फुलं?
एवढं
इंडियन गुलाब नाही, बाहेरचा गुलाब आहे.
जवळ घेऊन बघा, झूम करून
एवढे मोठे गुलाब,
तेवढे मोठे मोठे गुलाब आहेत बघा.
फुलं वगैरे मस्त आहे तिकडे.
आता गेला तर असा
काढा फोटो वगैरे काढा मस्त.
नाही दिसत.
हम्म. आम्हाला महाबळेश्वरमधले पॉईंट बघायला खूप कमी टाईम मिळाला आहे तसं म्हटलं तर, पण ठीक आहे, करूया काय टाईम भेटला त्यात. कारण आम्हाला आहे ना तो घाट उतरायचा आहे, आंबेनळी घाट आम्हाला उतरायचा आहे आणि तो घाट आम्हाला काळोखाच्या अगोदर उतरायचा आहे. घाटात काळोख होईपर्यंत थांबू नको, आपण लवकर निघूया.
लवकर लवकर निघा.
हम्म. एक एक चार पाच तरी पॉईंट करून जाऊ आम्ही. कसं महाबळेश्वरचे पॉईंट तसे बघितलेले आहेत.
आता हॉर्स रायडिंग करायला जायचंय.
हॉर्स रायडिंग ना, फोटो आहे तिथे जाऊया.
बोट रायडिंग नाही बोलतात, टाइम कन्झ्युमिंग आहे.
बोट रायडिंगला टाइम लागणार आणि तिकडे ना लाईन पण लागले, गर्दी खूप आहे.
आपण बोट करायला आपण जाऊ.
आणि आम्ही ह्यावेळेस आलो ना ते इयर एंड आहे, भरपूर जण सुट्ट्या आहेत. आम्ही ठरवलेलं पॉईंटला यायला गर्दी होणार खूप, तर म्हणून आम्ही तापोळ्यात मस्त एन्जॉय केला पहिला रिलॅक्समध्ये. आज पहिला मॅप्रो केला, पॉईंटला जेवढा वेळ मिळेल तेवढा बघणार, बाकी निघणार.
सगळ्यांचं जेवण खाऊन होईल तेव्हाच आम्ही गाडीत जाऊन बसणार. आमचं झालं, आम्ही बसलो निवांत. हे यांचंच हॉटेलचंच आहे पण वरती छत्र्या लावल्यात, मस्त निवांत बसलोय. आणि ट्रॅफिक बघा, हा पूर्ण इथून ट्रॅफिक सुरू झाली बघा, इथून सुरू झाली. मगाशी तिकडे पुढून झालेली, इथून पूर्ण जाम आहे ना, ते अगदी मॅप्रो मॅप्रोच्या पुढपर्यंत ट्रॅफिक आहे आज संडे. आणि या वर्षीचा शेव शेवटचा संडे, या वर्षीचा या वर्षीचा शेवटचा संडे. दुपारी हॉटेलवरती जेवण केल्यानंतर गाडीत बसल्यानंतर सगळ्यांना सुस्ती आली होती. पण एक आहे की मन तृप्त झालेलं. आम्ही सकाळपासून इकडे तिकडे फिरतच होतो, मॅप्रो गार्डन तिकडे थोडंसं फूड टेस्टिंग वगैरे केलेलं, पण आपलं जेवण जेवण असतं. तर आम्ही असंच सहज एक हॉटेल लागलं, तिथे आम्ही जेवायला बसलो. पुढे जाऊन आम्हाला वाटलं होतं की पुढे जाऊन गर्दी वगैरे असेल, कारण पर्यटक वगैरे खूप आलेले, परंतु दुपारच्या वेळेस बरेच पर्यटक हे मॅप्रोकडे गेले होते आणि काही हॉटेल्स तिकडे खाली पण होते. तर पण चांगलं होतं, वातावरण छान होतं, ऊन नव्हतं अजिबात, थंडी जरा पण नव्हती आणि असं पाऊस पडायसारखं थोडंसं आबूट वातावरण झालेलं. पण आम्ही एक्साइट होतो आता पुढचे काही जे राहिलेले पॉईंट्स आहेत ते आपल्याला कव्हर करायचे होते. जास्त वेळ नव्हता आमच्याकडे, दोन तास होते. दोन तासामध्ये जेवढे काही शक्य होईल ते आम्ही पॉईंट्स बघणार होतो. त्यासाठी आमचा पुढचा प्रवास सुरू झाला होता आणि सगळे गाडीमध्ये निवांत बसले होते. तर मंडळी, तुम्हाला जसं एक व्हिडिओ दाखवलेला आहे जेवणाचा आमचा, तिथे कुठे थांबलो तिथला, तुम्हाला एक रेफरन्सला एक व्हिडिओ होईल. तर व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा. आम्ही आता पुढचे पॉईंट बघायला चाललो आहे नवीन नवीन, जे काही पॉईंट होतील तुम्हाला कव्हर करून दाखवू नक्की. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओ. तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye, see you, bye. आमच्या इथे पुढची ट्रिप आता महाबळेश्वरचे पॉईंट बघायचे सगळे. चलो बाय, सी यू.